मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत माझा आवडता पक्षी पोपट या विषयावरती दहा ओळीचा अतिशय सुंदर निबंध. याचा उपयोग तुम्ही पोपटाची माहिती यासाठी देखील अवश्य करू शकता. माझा आवडता पक्षी माझा आवडता पक्षी पोपट आहे. माझा आवडता पक्षी पोपट आहे. तो जगभर आढळतो. तो जगभर आढळतो. तो झाडावर राहतो. तो झाडावर राहतो. झाडावरील त्याच्या घराला झाडावरील त्याच्या घराला ढोली असे म्हणतात. झाडावरील त्याच्या घराला ढोली असे म्हणतात. पोपटाचा रंग हिरवा असतो. पोपटाचा रंग हिरवा असतो. त्याला चोच असून त्याला चोच असून ती लाल रंगाची असते. ती लाल रंगाची असते. त्याला राघू तसेच रावा असेही म्हणतात. त्याला राघू तसेच रावा असेही म्हणतात.
पोपटाला समूहाने पोपटाला समूहाने राहायला आवडते. पोपटाला समूहाने राहायला आवडते. त्याला पेरू व त्याला पेरू व मिरची खायला आवडते. पेरू व मिरची खायला खूप आवडते. काहीजण त्याला पाळून काहीजण त्याला पाळून पिंजऱ्यात ठेवतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. जाताना तुमच्यासाठी हा सोपा प्रश्न, तुमचा आवडता पक्षी कोणता आहे? त्या पक्षाचं नाव देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य पाठवायचं आहे.